श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, उद्या आहे भाऊबीज, दिवाळीतला शेवटचा सण आहे. तर भाऊबीज का साजरी करतात, त्याचे महत्त्व काय आहे आणि भाऊबीज का साजरी केली पाहिजे, बहिणीने भावाला ओवाळायचे किती महत्त्व आहे, ही माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, भाऊबीज जरी दिवाळीचा शेवटचा सण असेल तरी तो तितकाच महत्त्वाचा आहे. हा बहीण भावाचा सण आहे, बहीण भावाच्या प्रेमाचा हा सण आहे. जसं पाडव्याला आपण दिवाळी पाडवा हा नवरा बायकोचा सण आहे, त्याचप्रमाणे भाऊबीज हा बहीण भावाचा सण आहे. भाऊ बहीणमध्ये कितीही भांडण होत असतील तरी भाऊबीजेच्या दिवशी भाऊला ओवाळायचं आहे, बहिणीने भावाचे औक्षण करायचे आहे. तर हे का करायचं आहे? तर बघा, आपल्या भावाला अपमृत्यू येऊ नये, तो चिरंजीवी राहावा यासाठी या यमद्वितीयेच्या दिवशी मृत्यूचे देवता आहे यमधर्म, त्यांचे पूजन करून प्रार्थना करतात आणि असं केल्याने आपल्या भावाला अपमृत्यू येत नाही, अपमृत्यू टळतो. तर हे कारण आहे, त्यामुळे भाऊबीजेच्या दिवशी बहिणीने भावाचं औक्षण करायचं असतं.
तर बघा, उद्या भाऊबीज आहे. आपल्या भावाचं औक्षण करण्यासाठी शुभ मुहूर्त कोणता आहे? तर बघा, उद्या दुपारी एक वाजून बत्तीस मिनिटांपासून ते तीन वाजून एकावन्न मिनिटांपर्यंत हा अतिशय शुभ मुहूर्त आहे आपल्या भावाचं औक्षण करण्यासाठी. याच वेळेमध्ये आपल्या भावाचं औक्षण करा.
आता औक्षण कसं करायचं आहे? तर या दिवशी तांब्याच्या, चांदीच्या, स्टीलच्या कुठल्याही दिव्याने नाही, तर जे आपण कणकेचे दिवे बनवतात अगदी तसेच आपल्याला कणकेचा दिवा बनवायचा आहे. त्यामध्ये थोडीशी हळद घालून, पिठामध्ये थोडीशी हळद घालून आपल्याला हा दिवा बनवायचा आहे. जसे आपण यमदीपदानला बनवलं होतं तसंच आपल्याला दोन मुठोडे सुद्धा बनवायचे आहे आणि या दिव्याने आपल्याला आपल्या भावाला ओवाळायचं आहे. बहीण भावाच्या नात्यामधला जो गोडवा आहे तो वाढवणारा हा सण आहे, त्यामुळे बहिणीने भावाला ओवाळायचं आहे. ह्या दिवशी बहिणीने भावाला औक्षण करायचं खूप महत्त्व आहे, औक्षणाचा खूप महत्त्व आहे. या दिवसाला यमद्वितीया असं सुद्धा म्हणतात. बहीण जे भावाचं औक्षण करते त्यामुळे भावाचं आयुष्य वाढते. त्याच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या रक्षणासाठी या दिवशी औक्षण केलं जातं. बहीण जे भावाचं औक्षण करते त्यामुळे भावाचं आयुष्य वाढते आणि बहीण तिच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असते. या दिवशी बहिणीने भावाच्या आवडीचे पदार्थ बनवायचे असतात. भावाने बहिणीकडे जायचं असतं. भावाचं रक्षण व्हावं म्हणून बहीण भावाला ओवाळत असते आणि भाऊ ओवाळणी म्हणून बहिणीला काहीतरी भेटवस्तू देतो. तुम्ही काहीतरी गिफ्ट द्या, पण ओवाळणीच्या ताटात काहीतरी नक्कीच टाका.
जमेल ते द्या. तसेच बहिणीचे सुद्धा भावाला काहीतरी द्या, गिफ्ट देऊ शकतात. तसेच बहिणीने भावाला एक नारळ आणि जो करदोडा असतो तो काळा धागा किंवा लाल धागा, करगोडा ज्याला आपण म्हणतो ते सुद्धा द्यायचं आहे. याला पण खूप महत्त्व असते या दिवशी. तर हे तुम्हाला तुमच्या भाऊला द्यायचं आहे. आता बघा, एखाद्या स्त्रीला भाऊ नसेल तर त्या स्त्रीने कोणालाही परपुरुषाला म्हणजे ज्याला ती भाऊ समान मानते अशा व्यक्तीला सुद्धा भाऊ म्हणून ओवाळू शकते. कारण आपण पण भाऊबीजेच्या दिवशी कोणाला तरी ओवाळायला पाहिजे आणि हे पण शक्य नसेल तर भाऊ पण नसेल आणि कोणाला ओवाळणं पण शक्य नसेल तर तुम्ही चंद्राला ओवाळू शकतात. जसं आपण कोजागरी पौर्णिमेच्या दिवशी चंद्राची पूजा करतो तशीच रात्री हळद कुंकू अक्षता व्हायची आहे आणि जी कणकेचे दिवे आपण बनवणार आहे त्याने चंद्राला ओवाळायचं आहे. तर असे पण तुम्ही करू शकतात. तर अशा प्रकारे तुम्हाला जर भाऊ नसेल, एखाद्या स्त्रीला भाऊ नसेल तर तिने चंद्राला ओवाळायचं आहे. त्याचबरोबर आता भाऊबीजेची कथा काय आहे, प्रत्येक सणामागे काहीतरी कथा असते आणि कथा जर आपण ऐकली, त्याचं महत्त्व जर आपण जाणून घेतलं तर त्याचं महत्त्व आपल्याला कळतं. तर अशा प्रकारे एक कथा सुद्धा आहे भाऊबीजेची. तर बघा, मी ते तुम्हाला सांगते. एक दिवस यमाने आपल्या दूतांना आज्ञा केली की ज्याला आजवर कोणीही शिवी दिली नाही अशा माणसाला घेऊन या. यमाचे दूत अशा माणसाचा शोध करीत निघाले. एका बहिणीला ही बातमी कळली. तिच्या भावाला आजपर्यंत कोणीही शिवी दिली नव्हती हे तिला माहीत होते. आता आपल्या भावाचे रक्षण केले पाहिजे म्हणून त्याला शिव्या देत ती रस्त्याने फिरू लागली व त्याच्या घरी गेली. हिला बहुतेक वेड लागले आहे असे माहेरच्या माणसांना वाटले. मग तिने खरा प्रकार सांगितला. सर्वांना आनंद झाला. आपले प्राण बहिणीने वाचवले म्हणून भावाने बहिणीला ओवाळणी घातली. तो दिवस होता कार्तिक शुद्ध द्वितीया, म्हणून या दिवसाला यमद्वितीया किंवा भाऊबीज असे म्हणतात. भावा बहिणीने एकमेकांची आठवण ठेवावी, विचारपूस करावी, एकमेकांवर प्रेम करावे यासाठी हा सण. बहिणीकडे जावे, तिला वस्त्र अलंकार द्यावे व तिच्या घरी भोजन करावे. सख्खी बहीण नसेल तर एखाद्या मानलेल्या बहिणीकडे जावे. बहिणीला भाऊ नसेल तर तिने चंद्राला ओवाळावे. या दिवशी यमुनेत स्नान करणे पुण्यकारक मानले जाते. बहिणीला भाऊ नसेल तर तिने चंद्राला ओवाळावे. असा हा भाऊ बहिणीचा प्रेमाचा सण म्हणजेच भाऊबीज असतो. मृत्यूचा देव म्हणजेच यमराज आपली बहीण यमुनेकडे गेला होता. यमराज आपल्या बहिणीकडे गेल्यानंतर तिने त्याला जेवू घातले, त्याचे औक्षण केले आणि यमराजाच्या सुखी आयुष्यासाठी प्रार्थना केली. यावेळी प्रसन्न होऊन यमराजाने बहीण यमुनाला वरदान मागण्यास सांगितले होते.
तर ह्यामुळेच आपण भाऊबीजेचा जो सण असतो तो साजरा करत असतो. तर अशा प्रकारे आपल्याला आपल्या भावाला ओवाळायचं आहे, त्याच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या रक्षणासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.